ऑपरेशन सिंदूरने पाकिस्तानची संपूर्ण जगात नाचक्की करून टाकली. अर्ध पाकिस्तान बेचिराग झालं. अशा वेळेस पाकिस्तानने मात्र आपणच जिंकलो या आविर्भावात विजय देखील साजरा केला. इतकंच नाही तर पाकिस्तान लष्कराचे प्रमुख असीम मुनीर यांना फील्ड मार्शलचा दर्जा दिला. पण त्यामुळे पाकिस्तानमध्ये पूर्ण नाराजी निर्माण झालेली आहे. विशेषतः पाकिस्तानी लष्कराच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये मुनीर यांच्या विरोधात प्रचंड नाराजी आहे आणि ही नाराजी आता हे लष्कर अधिकारी बोलून दाखवायला लागलेले आहेत. पाकिस्तानचे पत्रकार सांगू लागलेले आहेत की की मुनीर हे जास्त काळ फील्ड मार्शल या पदावर राहणार नाहीत. त्यांना एकतर पाकिस्तान सोडून पळावं लागेल किंवा आपलं पद स्वतःहून तरी सोडावं लागेल.